हाय हॅलो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत किचन स्वच्छ ठेवण्यासाठी रोज रात्री जेवण झाल्यानंतर काय गोष्टी आपण केल्या पाहिजेत, कोणत्या सवयी आपण आपल्याला लावून घेतल्या पाहिजेत जेणेकरून आपलं किचन नेहमी स्वच्छ राहील आणि आपल्याला सकाळी उठल्याबरोबर प्रसन्न वाटेल, छान असं वाटेल. तर कोणत्या टिप्स आहेत त्या आपण पाहणार आहोत. बऱ्याच मी टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर आपण एक स्प्रे बनवणार आहोत, त्यानेच आपण सगळं स्वच्छ करणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी मेकअपचे व्हिडिओज टाकते, डेली रुटीनचे व्हिडिओज टाकते, त्याचबरोबर क्लिनिंगच्या खूप सारे हॅक्स टाकत असते, मेकअपच्या हॅक्स टाकत असते, कुठल्याही ब्युटी रिलेटेडसुद्धा व्हिडिओज टाकत असते. कुठल्याही टॉपिकवर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार आणि मजेतच राहा. जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, सगळ्यात अगोदर इथे माझा स्वयंपाक करणं चालू आहे आणि त्याचबरोबर किचन ओट्यावर तुम्हाला पसारा दिसत असेल तर एक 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 मी कमी करत असते. हा जो मला लागणारा पसारा असतो तोच किचन ओट्यावरती असतो. त्यानंतर आपण एक स्प्रे करणार आहोत. तो स्प्रे आपण अगोदर बनवून घेऊयात, मग नंतर लगेचच स्वयंपाक झाला की आपल्याला कामं येईल तो. तर स्प्रे म्हणजे काय, लिक्विड घेते मी थोडंसं आणि त्यामध्ये पाणी टाकते. तुम्ही याच्यामध्ये शॅम्पूसुद्धा टाकू शकता, त्याचबरोबर विनेगरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. याने काय होतं, आपलं लिक्विडसुद्धा वाचतं आणि घासण्याची वगैरे आपल्याला गरज पडत नाही. पुसून घेतली कुठलीही वस्तू तर ती क्लीन निघते. इथे आपले जे पहिली टीप म्हणजे जे काही आपले किचनमध्ये ज्या काही वस्तू असतात, इलेक्ट्रिक वस्तू असतात, मिक्सर असेल, तुमची ती पाण्याची किटली असेल, ओव्हन असेल, ते सगळं क्लीन तुम्ही ह्या स्प्रेने करू शकता. बघा, इथे घासायची गरज अजिबात लागत नाही, फक्त पुसून जरी घेतलं ना तरी लगेचच निघतं. कितीही तेलकट वगैरे असू द्या वस्तू तरीही निघतात. तर आपण ही सवय आपण लावून घेतली पाहिजे. जेव्हा पण आपलं मिक्सरचं काम होतं रोज रात्री आपण हे स्वच्छ केलं पाहिजे. जसं की सकाळी आपल्याकडून घाण होतं, रात्री आपण लगेचच स्वच्छ केलं पाहिजे. त्यानंतर हे स्विच बोर्ड असतात त्या ते सुद्धा आपण क्लीन केलं पाहिजे. तुम्हाला एवढं घाण दिसणार नाही माझं, कारण की मी रोज त्याला क्लीन करते. डायरेक्ट स्प्रे त्याच्यावर मारू नका, कपड्यावर मारा आणि नंतर पुसून घ्या त्या कपड्याने आणि बटन शक्यतो बंदच ठेवा. त्यानंतर भिंती तर मी तुम्हाला दाखवून घेतले, त्यावरसुद्धा एवढे डाग नाही आहेत, पण जे काही आहेत ते मी पुसून घेत असते. रोज रोज पुसते म्हणून माझं किचनच्या ज्या वॉल असतात त्या एकदम स्वच्छ असतात. त्यानंतर ह्या स्प्रेने तुम्ही तुमचं प्युरिफायर, त्याला आपण रोज आपल्याकडून हात त्याला हात बोट लागतच असतात, कारण की चोवीस तास पाणी आपण त्यातूनच घेत असतो, ते सुद्धा तुम्ही याने क्लीन करू शकता. कुठलंही तुमचं घरातलं फर्निचर असेल तर तुम्ही याने क्लीन करू शकता आणि तुम्हाला घासायची गरज लागत नाही, पुसलं तरीही स्वच्छ निघतं. लिक्विड पाण्यामध्ये का टाकायचं, लिक्विड आपल्याला कमी लागतं तसं, आणि त्याचबरोबर आपली मेहनतसुद्धा वाचते, आपली ते घासावं नाही लागत, फक्त पुसून घ्यावं लागतं. तुम्ही इथे पाहत असाल की ते चकाचक निघलं आहे हे फर्निचरसुद्धा.
यालासुद्धा आपले हात वगैरे लागत असतात, कधी असं काहीतरी लागत असतं, आपल्याला कळतसुद्धा नाही. पण रोज रात्री जर आपण हे साफ केलं ना तर ह्या गोष्टी आपल्याला अशा घाण अशा विचित्र अशा वाटणार नाहीत. त्यानंतरची दुसरी टीप म्हणजे जेव्हा माझं जेवण बनवून होतं ना तेव्हा मी काय करते, एखाद्या कोरड्या खप कपड्याने फक्त जे काही खरकटं पडलेलं असेल किचन ओट्यावरती ते मी पुसून घेते आणि मी जेवण करायला घेते. तोपर्यंत माझी गॅस शेगडी पण थंड होते आणि मग नंतर गॅस शेगडी जर गरम याच्यामध्ये तुम्ही जर घासली ना तर तिला तडा जाण्याची भीती असते. त्यामुळे अगोदर सगळे हे खरकटं काढून घेते आणि नंतरच मग मी गॅस घासायला लागते जेवण झाल्यानंतर. हे पण थंड होतात तोपर्यंत जे काय त्याचे जाळ्या वगैरे आहेत त्या पण थंड होतात. मग नंतर स्प्रे मारून घेते सगळीकडे. ह्या स्प्रेने खरंच खूप छान असं चकाचक निघते, सगळा तेलकटपणासुद्धा जातो. तर बघा सगळीकडे असं स्प्रे मारून घेते, आता व्यवस्थित पुसून घेते त्याला. ह्या कपड्याने ना खरंच खूप लवकर निघतं, लवकर पुसल्या जातं. त्यामुळे मी आता हल्ली असेच कपडे वापरते. थोडेसे महाग आहेत पण चांगले आहेत, ठेवायलाही त्याला जास्त जागा लागत नाही. इथे पुसून घेते आणि तुम्हाला रिझल्ट तुम्हाला इथे दिसतच असेल किती छान निघले आहेत. जवळपास माझं लग्न झालं त्याच्या अगोदरपासून ही शेगडी यांच्याकडे होती. आता मी पण त्याला झालं चार वर्ष झालं मी त्याला वापरते. म्हणजे बघा अजून किती छान ती शेगडी राहिलेली आहे. खूप घाण होती ती, त्यानंतर मी त्याला स्वच्छ केली बऱ्याचदा, खूपदा त्याला मी स्वच्छ केली कारण की लग्नाच्या अगोदरची शेगडी आहे. त्यानंतर शेगडीखाली असं आपण दूध वगैरे ठेवतो, कधीतरी चुकून उता गेलं तर असं खाली घाण होते किंवा काही सांडतं, ते सुद्धा क्लीन केलं पाहिजे आपण. ते जर आपण क्लीन नाही केलं रोज रात्री मग आपल्या घरामध्ये झुरळ होण्याचे चान्सेस असतात, अजून दुसरे कीटक होण्याचे चान्सेस असतात, वास येतो आपल्या किचनमधून. त्यामुळे नेहमी हे सुद्धा रोज किचन ओट्याखालचा जर गॅस शेगडीखालचा जर जागा असते ती सगळी आपण क्लीन करून घेतली पाहिजे. आणि याला मी ते जास्तच कोरडं होतं म्हणून थोडंसं घासून घेतलं आहे. तिथे बाजूला तेल सांडलं होतं त्याच्यासुद्धा स्प्रे मारून घेतला आहे आणि पुसून घेते. आता बघा किती छान निघते. सगळा जो तेलकटपणा आहे ना तो सगळा दूर होतो. किच गॅस शेगडीच्या पाठीमागचं सुद्धा मी व्यवस्थित पुसून घेते. रोजचंच काम आहे माझं हे. ह्या सवयी तुम्ही जर स्वतःला लावून घेतल्या, तुम्हाला नसतील तर तुम्ही तुमचंसुद्धा किचन स्वच्छ राहील. आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे काम होतं, जास्त वेळसुद्धा लागत नाहीत. भिंती पण अशा रोजच्या रोज पुसून घे जा. आपण कधी कधी कुठे गेल्यावर बघा त्यांच्या किचनच्या भिंतीला जिथे शेगडी ठेवली आहे किती घाण त्या भिंती असतात. पण असं कोणीतरी नाव ठेवायला नको आपल्याला. आणि स्वच्छ राहिलं ना की आपल्याला छान वाटतं, आपलं किचन स्वच्छ वाटलं की. सगळं इथे माझं पुसून वगैरे झालेलं आहे. तुम्ही पाहत असाल किती छान चकचकीत निघालेलं आहे. कारण की नंतर काय होतं ना, आपण हा जर वेळ आत्ता दिला नाही रोजचा दहा पंधरा मिनटं, मग आठवडाभरात आपल्याला किंवा महिन्यातून एकदा आपल्याला त्याला क्लीन करण्याची गरज पडत नाही. जरी पडली तर फक्त हात मारून घेतला तरी आपलं काम होतं.
त्यानंतर मग भांडे वगैरे घासून घेते, सगळे जे जेवणाचे भांडे वगैरे असतात ते सगळे घासून घेते. ह्या छोट्या छोट्या सवयी असतात मैत्रिणी, याच्यामुळे आपले खूप सारे कामं वाचतात आणि आपलं घर स्वच्छ राहतं, म्हणजे किचन स्वच्छ राहतं. त्याचबरोबर घराच्या पण काही सवयी आहेत, त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केला आहे. अगदी रोज पाच मिनटं आपण घराला देऊनसुद्धा स्वच्छ ठेवू शकतो कायम. तर त्याची लिंक मी तुम्हाला देईन, तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर. नंतर इथे बघा किचनमध्ये अशी सिंकमध्ये ना अशी जाळी तुम्ही टाकत जा, बारीकवाली टाका, जाडवाली टाकू नका. त्यात छोटं छोटं जरी कचरा असेल ना तो याच्यामध्ये जमा होतो, तर ते घासून घेते अगोदर. आणि तुम्ही पाहत असाल आपण कितीदा आपण भांडे घासतो, किती ओलसर असतं ते, तर मध्ये ना असं चिकट होतं, त्यामुळे मी त्याला ब्रशने घासते, ब्रशने व्यवस्थित निघतं. जर चुकून कधी काही त्या आतमध्ये गेलं असेल ना, तर दोरा वगैरे असं काही असेल ना, तर ते सुद्धा ब्रशने निघतं, व्यवस्थित निघतं ब्रशने, म्हणून मी ब्रशने घासते. त्याचबरोबर कोपरेसुद्धा मी ब्रशने घास घासते सिंकचे. इथे आपण हे घासून घेऊयात आता व्यवस्थित असं. तर त्यानंतर पहा जे काही आपलं जेवणामध्ये आपण लिंबू वापरतो आणि ते संपल्यानंतर आपण त्याला फेकून देतो, तसं न करता तुम्ही त्या लिंबाला संपलेल्या लिंबूला तुम्ही हे करू शकता. तुमच्या नळ जे असतात आपले किचनमधले किंवा कुठलेही नळ, त्याला तुम्ही घासून त्याने घासू शकता तुम्ही नळ, अगदी नव्यासारखे चकाचक निघतात. हे नक्की तुम्ही ट्राय करा. मी खूपदा सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, जर तुमचे नळ गंजलेले असतील त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ आहे आपला, तर तो सुद्धा पाहू शकता तुम्ही. पहा किती छान आपले नळ इथे निघालेले आहेत. आणि माझं बरंचसं काम आता झालेलं आहे, अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये माझं हे काम होतं, जास्त मला वेळ लागत नाही. त्यानंतर मग इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी याच्यासाठी गरम करते, सिंकमध्ये मला पाणी टाकायचं असतं, जेणेकरून कधी कधी सिंकमधून वास येतो, त्यामुळे पाणी टाकते गरम, जास्त गरम नाही टाकत, थोडंसं आपलं. आणि मग त्यानंतर अजून एक काम असतं माझं, ते म्हणजे जे आपले किचन टॉवेल असतात हात पुसायचे वगैरे, ते मी भिजायला टाकते. आज एकच आहे, तर हा थोडासा घाण झाला होता म्हणून म्हटलं याला आपण भिजायला टाकूयात. आणि थोडा वेळ झालं हे पुसून वगैरे झालं तर मी त्याला धुवल, नाहीतर किंवा मग उद्या सकाळी धुवल. जर वेळ भेटला तर धुवून घेते लगेचच, नाही तर मग उद्या सकाळी धुवत असते. त्यानंतर मग असा खाली आपला कचरा दिसत नाही डोळ्याने, पण कचरा असतो, तो सुद्धा मी असा भरून घेते. अजून एक गोष्ट सांगते, आम्ही जेव्हा गा मी जेव्हा गावी होते ना तेव्हा आम्ही असा कचरा वगैरे बाहेर टाकत नव्हतो रात्रीचं, कारण की आजी म्हणायची रात्रीचं लक्ष्मी बाहेर जाते त्याच्यामुळे. पण आता पण आता आपण फ्लॅटमध्ये राहतो त्या गोष्टी करतो, त्याचबरोबर झुरळं वगैरे होतात. अगोदर गावी असं झुरळं किंवा हे असं काही होत नव्हतं किचनमध्ये वगैरे, कारण की स्वयंपाकघर आपलं हे बाहेरच असायचं त्यामुळे. तर पहा मैत्रिणी, माझं सगळं काम झालेलं आहे आता इथे अगदी पंधरा ते वीस मिनटामध्ये होतात, जर कमी असेल तर पन दहा मिनटामध्ये पण कधी कधी होतं माझं सगळं काम. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि ह्या सवयी तुम्ही स्वतःला नसतील तुम्हाला तर लावून घ्या, नेहमी आपलं किचन स्वच्छ राहील, टापटीप राहील आणि सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला प्रसन्न वाटेल. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज कमेंट करत जा, एक छोटीशी का होईना कमेंट तुम्ही करत जा. तर आपण पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.